मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भाजप उमेदवारांच्या वतीने प्रचार रॅलीचे आयोजन. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या वतीने घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रामदास मेदगे, ॲडव्होकेट निलेश पाटील यांच्या कमळ या निशाणीवर मतदान करावे, तसेच भाजप पुरस्कृत सौ पुष्पावती यशवंत पवार यांच्या कपाट या निशाणीवर फुलीचा शिक्का मारून त्यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन उमेदवारांच्या वतीने करण्यात आले. यावेळी घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. नागरिकांना मतदान कसे करावे हे सांगण्यात आले व विकास करण्यासाठी कमळ आणि कपाट या निशाणीवरच फुलीचा शिक्का मारा असे आवाहनही नागरिकांना करण्यात आले. अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांनी भाजप उमेदवारांना दिल्याचे यशवंत पवार यांनी सांगितले आहे.
आज प्रभाग क्रमांक सव्वीस चे भाजपा भाजप आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांची ही भव्य रॅलीचं आयोजन केलं, जे आमचे श भाजपा शहर चिटणीस यशवंत भाऊ पवार यांच्या कार्यालयापासून या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी आमचे पक्षाचे अधिकृत उमेदवार मी स्वतः ॲडव्होकेट निलेश शामराव पाटील, आमच्या ब गटाच्या उमेदवार सौ मोहिनी अशोक पवार, आमच्या क गटाच्या भाजपा पुरस्कृत उमेदवार सौ पुष्पावती यशवंत पवार आणि आमच्या ड गटाचे उमेदवार आमचे मित्र रामदासजी मेदगे आणि आम्ही सर्वांनी आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे शहराचे पदाधिकारी यांच्या आयोजनातून या भव्य रॅलीचे आयो आयोजन करण्यात आले. तर या भव्य रॅली पाहताच इथल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे की एक आमच्या विजयाची नांदी आहे आणि भाज भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सर्व भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा देखील नागरिकांनी येथे विश्वास व्यक्त केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत उमेदवार व एक पुरस्कृत उमेदवार व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व प्रभाग सव्वीस मध्ये नागरिक हे इथं आजच्या या पायी रॅलीसाठी एक उत्स्फूर्त प्रतिसाद आणि स्वतःहून त्या सर्व नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. रॅली करत असताना किंवा इतर चौक सभा करत असताना लोकांना आम्हाला आम्हाला विश्वास दिलेला आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर, त्याचनंतर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आणि आपले गिरीश भाऊ आणि त्याचप्रमाणे हा जो पॅनल त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे, ते आमच्या कार्यसम्राट आमदार यांच्या कामावर इथल्या जनतेचा विश्वास आहे आणि यांनी सर्वांनी जे उमेदवार दिलेले भारतीय जनता पार्टीचे, यांच्यावरही नागरिकांचा विश्वास आहे. आणि आता ही जी रॅली आहे ही फक्त औपचारिकता आहे. भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार आणि तीन कमळ आणि एक कपाट हे विजयी झालेलं आहे असं नागरिकांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि आता प्रचाराचा जो आपल्याला झंझावत असतो तो काय शेवटपर्यंत दाखवावा लागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पश्चिम नाशिकच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सीमाताई हिरे यांनी दिलेला हा कार्यकर्त्यांचा पॅनल प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अ गटाचे उमेदवार ॲडव्होकेट निलेश शामराव पाटील, ब गटाचे उमेदवार मोहिनी अशोक पवार, क गटाच्या उमेदवार सौ पुष्पावती यशवंत पवार त्यांची कपाट निशाणी आणि ड गटाचे उमेदवार रामदासजी मेदगे या चौघांच्या आजच्या प्रचारार्थ जी भव्य अशी रॅली आमच्या संपर्क कार्यालयापासून निघाली. तब्बल तीन तासापासून जवळजवळ पाचशे कार्यकर्त्यांचा ताफा यामध्ये सामील झाला. अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने ज्या वेळेला रॅली पुढे पुढे जात होती तसे तसे लोकांनी उत्साहपूर्वक औक्षण केले असेल, शुभेच्छा दिल्या असेल आणि हा जो आजचा जो रॅलीचा जो प्रकार आहे तो विजयाची नांदी आहे. आणि या गेल्या नऊ वर्षापासून ज्या पद्धतीने विरोधकांनी म्हणजे गेल्या चार नगरसेवकांनी जे निष्क्रिय होते त्यामुळे भविष्यामध्ये येऊ घातलेल्या या पंधरा जानेवारीच्या निवडणुकीमध्ये हे चार शिलेदार भव्य अशा मताधिक्याने निवडून येतील आणि भविष्यामध्ये देशाचं नेतृत्व मोदीजी, राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी आणि पश्चिम नाशिकचं नेतृत्व सीमाताई यांच्या माध्यमातून नाशिकच्या महानगरपालिकेला महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच बसेल आणि या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्हा सर्वांना कार्यकर्त्यांना नागरिकांच्या वतीने शुभेच्छा मिळाल्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.